आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या आदेशाने महाराष्ट्र प्रवक्ता डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो 26 जानेवारी गणराज्य दिनानिमित्त होणाऱ्या झेंडावंदन कार्यक्रमाप्रसंगी लावण्याकरिता राज्य सरकारने त्वरित परिपत्रक काढून संविधान निर्मात्याचा सन्मान करण्यात यावा. शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक, खाजगी क्षेत्रांमध्ये होत असलेल्या झेंडावंदन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाणून बुजून टाळण्यात येत असल्याने संविधान निर्मात्याचा घोर अपमान होत असल्याचे आमच्या संघटनेच्या निदर्शनास कित्येक वर्षापासून येत आहे. 26 जानेवारी 1950 पासून संविधान आपल्या देशात अंमलात आल्यामुळे संविधान निर्मात्याचा सन्मान करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे.
इकडे बघा. हो, इकडे बघा.
याकरिता आपण या बाबींवर गंभीररित्या विचार करून राज्यात होणाऱ्या ध्वजारोहण कार्यक्रमात संविधान निर्मात्याचा फोटो लावण्याकरिता परिपत्रक काढून आदेश पारित करावे, अशा मागणीचं निवेदन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे, विनय सूर्यवंशी, संजय बागुल, रमेश शिरसाट, रामकृष्ण शिंदे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय भीम. कार्यकर्त्यांचा आवाज म्हणजेच आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा या संघटनेच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही निवेदन सादर करत आहोत की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या आदेशाने माननीय जिल्हाधिकारी साहेब 26 जानेवारी गणराज्य दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या झेंडावंदन कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावण्याकरिता परिपत्रक काढण्यासंदर्भात आम्ही थेट जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहोत. तरी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने आपणास निवेदन सादर करण्यात येते की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो 26 जानेवारी गणराज्य दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनच्या कार्यक्रमाप्रसंगी लावण्याप्रसंगी राज्य सरकारने त्वरित परिपत्रक काढून संविधान निर्मात्याचा सन्मान करण्यात यावा. शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक, खाजगी क्षेत्रामध्ये होत असलेल्या झेंडावंदन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाणून टाळण्यात येत असल्याने, संविधान निर्मात्याचा घोर अपमान होत असल्याने आमच्या संघटनेच्या निदर्शनात कित्येक वर्षापासून येत आहे.
26 जानेवारी 1950पासून संविधान आपल्या देशात अंमलात आल्यामुळे संविधान निर्मात्यांचा सन्मान करणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. याकरिता आपण या बाबींवर गंभीररित्या विचार करून राज्यात होणाऱ्या ध्वजारोहण कार्यक्रमात संविधान निर्मात्याचा फोटो लावण्याचं परिपत्रक काढून आम्हाला न्याय देण्यात यावा, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल उचलण्यास भाग पाडू नये. माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्र निवेदन सादर करतो. ही आमची अपेक्षा आहे. आमचे राष्ट्र
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.